नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मम्मीला मागाशी म्हणलं, मम्मी तू व्हिडिओ मध्ये नाही येणार का? मी म्हणते नाही येणार. मम्मी काय येणार नाही माहितीये का? ते आपण तिला विचारूया. मम्मी काय ग?
मिसरी लावायची मला आणि प्लस जायचंय मला बाहेर. बाहेर म्हणजे मिसरी लावून बाहेर कुठं जायचं असतं माहितीच असतं.
मम्मीला आहे ना मिसरी लावून डार
<laughs> मार खाशील बर का.
हा आद्या डार, मम्मीला मिसरी लावून डार खरं आद्या, खरं की नाही?
हो, खरे खरे. मला ना राग येत नाही असं काही बोललं तर. माझे पोरच आहे, काही राग मानायचा नाही का?
हा,
राग धरून कुणाचं भलं झालं?
ती मिसरीची डबी बघा.
हा, माझी मिसरीची डबी आणि खूप वर्षाची आहे, 10 वर्ष झाले असेल माझ्या डब्बीला.
हा हा, तिची मिसरीच्या तिला ना अशी एक आपण काय म्हणतात काचेच्या बरणीत ठेवू आपण ना, असं म्हणजे ते कळायला पाहिजे 10 वर्षाची मिसरी, 10 वर्षाची मिसरी.
मला सांगू दे तरी, 10 वर्षाची माझी डब्बी आहे, तर त्या डब्बीला अजून काही सुद्धा झालेलं नाहीये.
सांग सांग. हा हा
आणि खूप माझ्या जीवलग मित्रांनी दिलेली, म्हणजे मित्र म्हणजे माझ्या शाळेतला लहानपणीचा मित्र मला म्हणे धर सुवर्णा तुला मिसरीची डब्बी, तर मी ही घेतलेली आहे.
हा हा, म्हणजे फक्त डबी दिली होती, त्यात मिसरी हिने टाकत बसली.
हा, मिसरी मी टाकलेली आहे.
हा,
तर प्लस आता संदीप शेठ खाणार आहे, नाश्ता करणार आहे, अजून त्याला कामाला पण जायचं आहे, अजून भरपूर काही सांगायसाठी आहे तुम्हाला. तर चला मी एवढंच सांगते,
आणि माझी मिसरी तोंडात लावते आणि मी माझं काम करते.
मला मिसरी लावायची आहे.
<laughs>
सगळ्यांनी कमेंट करून सांगा, मिसरी बद्दल वाईट बोलू नका.
वाईट बोलू नका, नाही नक्कीच बोला. मम्मीला सांगा तुम्ही समजून, मिसरी लावत नको जाऊ. आम्ही सांगून सांगून थकलोय. आम्ही किती वेळा सांगितलंय मम्मीला, पण मम्मी मिसरी लावायचं बंद करत नाहीये. मम्मीला सांगा की मिसरी लावल्यानंतर काय होतं काय होत नाही, आणि या मिसरीमुळं मम्मी तुम्हाला त्रास होईल हे पण सांगा. ही मम्मी फक्त सांगा माझी मिसरी कशी आहे, हा माझी मिसरीला काय होत नाही असंच करत बसती.
हा, तर मी सांगते
कुठे गेली?
माझी मिसरी तुम्हाला सांगते, माझी मिसरी इतकी छान आहे, अजिबात ती तंबाखूची नाहीये, आयुर्वेदिकची बनलेली आहे.
हा हा, आयुर्वेदिकची म्हणली हिची मिसरी. हिच्यासाठी एक सायंटिस्ट आला होता मोठा लांबून, आणि तो मिसरी वाटत बसला होता आहे ना.
आणि हा, तेच सांगते तुम्हाला, माझी मिसरी ना आयुर्वेदिकची आहे, आयुर्वेदिकची, आयुर्वेदिकची बघू शकते तुम्ही सगळ्यांनी, माझी मिसरी आयुर्वेदिकची आहे.
हा, मग तुझी मिसरी आयुर्वेदिकची आहे ना? हा, ते बघ तुझी मिसरी बघा काय दाखवली बाई.
आयुर्वेदिक.
तुझी मिसरी आयुर्वेदिकची ना, मी दाखवतो पुढं आयुर्वेदिकचा.
तुम्हाला आयुर्वेदिकचा पुडा बघायचा आहे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल.
हा, नेक्स्ट आता दाखव, मी थांबतो थोडा वेळ. आताच थांबतो मी थोडा वेळ.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला माझा आयुर्वेदिकचा डब्बा म्हणजे माझी मिस्त्री बघायला भेटेल.
हा,
तर सार्वजनिक उभे राहा तुम्ही माझी मिसरी बघण्यासाठी. बघा काकूची कोणती मिसरी आहे.
नाही हो, काय नाही, मम्मीची मिसरी आयुर्वेदिकची नाहीये. हे खोटं बोलतो मम्मी, खोटं नाही बोलायचं असं.
खोटं नाही बोलत मी,
हा, आयुर्वेदिकची नाही, तिला कोणीतरी आयुर्वेदिक वाचून दाखवलं असेल, पण आयुर्वेदिकची मिसरी नाहीये मम्मीची.
मी खरं सांगू का माझ्या मिसरीचं नाव काय आहे?
अकोटचा पुडा.
नाही, माझ्या मिसरीचा पुडा म्हणजे तिच्याशिवाय मला कधीच जमलं नाही, तिच्याशिवाय मला कधीच करमलं नाही.
रवाळ अकोट.
ती माझी लवर आहे.
हा,
मिसरी म्हणजे माझी एक प्रियसी, समजलं? माझ्या
हिचं नका ऐकू, हिचं नका ऐकू, हिचं नका ऐकू.
जीवनाची जीवलग. ओके. हा,
हा, हिचं ऐकू नका अजिबात.
हा बघा, तुम्हाला सांगते सगळ्यांना,
हिची मिसरी प्रिय काय मी तुम्हाला सांगतो. हिने मिसरी लावली नाही तिला भांडे घासणं नाही होत, हिने मिसरी लावली नाही तर हिला कपडे धुणं होत नाही, आणि <laughs>
म्हणून तर सांगितलं माझ्या जीवाचा जीवलग म्हणजे माझी प्रियसी, माझी मिसरी.
आणि हिने मिसरी लावली तिला काहीच होत नाही.
खरंय खरंय, कामाला मला खूप प्रॉब्लेम होतो.
<laughs> कामाला तिला मिसरीच लागती. जाऊ द्या, लावू द्या, पण इतकी जास्त नाही लावत ती, थोडीच लावती. पण नका लावाय, नाही लावायला पाहिजे की नाही. मग मीला म्हणणार आहे आता मिसरी तू सोडून टाक, हळूहळू काहीतरी आहे ना, चिचुके वगैरे नसतं, अजून आवळा वगैरे खात जाय.
नाही नाही, माझ्यासाठी भरपूर काही आणलेलं आहे. माझ्यासाठी गुलका आहे, ते गुलाबाचं गंध काय असतं ना, गुलकंद, ते आणलं, चुना आणला, पान आणलं.
हा,
मम्मी तू हे नको खाऊ, मम्मी तू हे खा. पण मी काय करणार, मला मिसरी शिवाय ना बाथरूमला जाता येत ना कुठे जाता येत.
ए, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
<laughs> तो मगाशी काय बोलला होता म्हणून मी तुम्हाला सांगितलं, सरळ भाषेमध्ये सांगितलं मी.
हा,
आणि मला प्लस खोटं बोलायला कधी आवडत नाहीये.
फक्त तिची मिसरी आयुर्वेदिक आहे, हा प्रॉब्लेम आहे तिचा मोठा.
आणि एक तुम्हाला सांगू का,
आद्या, ए आद्या, या मम्मीच्या मिसरीचं नाव काय ठेवायचं?
दाखव ना इकडं.
हा, काय सांगते मम्मी, बोल.
मी काय म्हणते, मला खोटं बोलायचं नाही. माझी माझी मिसरी पडली.
नाही नाही का तुझे, अरे तुझी मिसरीचा डबा पडला बघा. हा तर
तर माझी मिसरी खरोखर सांगते, ती आयुर्वेदिक नाहीये, ती मालपाणीची आपली मिसरी आहे.
हा, आता खरं बोललोय काय माहित नाही ते कोणता कारखाना येतो आम्हाला.
मालपाणी तंबाखू कारखाना आमचा स्वतःचा आहे, तिथली मिसरी.
काय हा इथं कारखाना काय नाही, असं हा कारखाना आहे माझ्या स्वतःचा, असं तसं काही नाही बरं का. 20 रुपयाची पुडी घेऊन येतो आम्ही आणि तिथे मस्ती मस्त पैकी भाजत, दुसरं काही नाही. ए पिओ, एवढी एवढी किती बघते मम्मी. तर मी आता नाश्ता बिष्टा करून घेतो. बघ काल काय काय बनवलं होतं सांग मला.
काल बनवलं होतं खीर, पुरी, परत बटाट्याची चटणी, अजून काय बनवलं होतं, बस एवढंच बनवलं होतं.
हा
आणि पुऱ्या बनवल्या, त्या पुऱ्या पण सांगितल्या मी.
हा,
बस झालं, पुष्कळ झालं तेवढं जेवण.
बटाट्याची भाजी पण बनवली होती.
फक्त एवढंच आहे की जरा मला घरामध्ये टेन्शन आहे ना, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ काढत नाही माझ्या यूट्यूब चॅनलला. तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या मला काय टेन्शन असन काय नसन. आणि आईला तर खूप सारं टेन्शन असतंच आहे मुलांचं, त्यासाठी काय आता टेन्शन घेण्यात मजा नाही. आपण आपल्या पद्धतीत नीट आहे ना, ते माहिती आहे का नाही मला ते बी नाही माहिती आहे. मन रडायला आलतं लई, पण रडले नाही मी.
जाऊ द्या, मी मिसर लावतो आता. जाऊ, शांत बस तू, रडू नको काही. हा, कुठे आहे तू? अंडरपॅन्ट आहे का अजून तू? <laughs> गेला पळून तो. तर आता आपण ऋतुवाहिनी का जाऊया मस्त. ऋतुवाहिनी
नाही, मी हे दाखवायचं राहिलं, मला हे दाखवायचंय.
काय दाखवायचं तुला? हा, ऋतुवाहिनीला काय आणलंय बघा.
मी बघा किती छान असं ऋतूला घेऊन आलेले. कसं घालत्या, असं घालतात आणि
हा, असं घालतात.
<laughs>
हे ऋतूला आणलं मी, तिला म्हटलं होतं मी तुला आणणार आहे, मला खूप आवडतं हे. म्हणजे मला नाही आवडत ऋतूनी घातलेलं, पोरींनी घातल्यावर मला आवडतं असं म्हणायचंय मला.
आणि अशी गोष्ट झाली मित्रांनो, कारण ऋतुवाहिनीचं डोकं झालं बारीक.
<laughs>
हा, कारण की ते पहिल्यापासून बारीकच होतं, पण आता जास्तच बारीक झालं आणि ते जास्त गळत चाललं.
नाही नाही, तिचं डोकं ना, तिचं डोकं खूप नाजूक आहे, असं छोटस डोकं आहे.
असं छोटं आहे नारळ, मी म्हणलं तुम्हाला नारळाची कवटी कशी असते अशी मुलगा अशी.
आणि तिचे केस आहे ना.
बघायचं का तुम्हाला, बघायचं का? मग मी जाय का आणते. ऋतुवारीला आपण घालून जाऊया. ऋतुवारी डोकं असं एवढीच आहे, एवढी एवढीच नाही का, आणि ते घातलं ना तरी ते असं गळून जातं.
ए ऋतू धर तुला.
<laughs> आपण बघूया.
आणि ते कान आहे, कुत्र्याचे कान कसे असतात तसे कान आहे.
हा
धर गं ऋतू.
हा हा, वही घालून दाखव.
आता कदाचित तिचा बुचुडा आहे, तो राहून गेलो.
हा थांबा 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 थांबा. अरे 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 वहिनीकडे बघा, आता बसलं नाही का?
बसलं.
नाही मग मग बसत नव्हतं आहे ना. हे बघा, हा लय ढिल्लं बसलंय.
नाही तर बुचुडा आहे ना आता, बुचुडा असला का बसत, बुचुडा नसला का असं करतो.
हे बघा, थांबा, हात काढ ना. एक नवीन स्टाईल आली.
हा, बुचुड्यामुळेच राहते.
हा
आणि मित्रांनो हे लय महाग आहे बरं का, हे ना 350.
हा, 350 रुपये.
तर बघा नाही बसलं ते नीट.
मी सांगते, लाईट वाला जे आहे ना, लाईट टिक टिक टिक, ते 350 रुपयाला आहे. पण ते 1 मिनिटात खराब झालं असतं, म्हणून म्हटलं चला आपल्याला 300 200 रुपये किती सर आहे?
300 रुपयाचे आहे, 200 280 रुपये, 280 रुपये.
नाही, 20 रुपये कमी, 300 रुपयाला. हा, 20 रुपये कमी. मग मी ते घेतलेलं आहे. म्हणलं लाईटीचं नको, खराब झालं तर चांगलं नाही. आणि वर अशा शेंड्या होत्या त्याला, आहे ना.
हा पण आणलं बघा सुनांसाठी, सुनासाठी आणलं बघा मम्मी.
पण म्हणलं हेच आवडलं मला. हा, त्यांनी आणलं होतं त्याच्या बायकोसाठी. मग मी माझ्या सुनाला मी आणलंच नव्हतं, माझ्या ऋतूला, म्हणून मी घेऊन आलेले.
तो आज मस्तपैकी वहिनी भाजी बिजी गरम केली आहे आणि मी जेवण करणार आहे.
हा.
सगळं झाले, नाश्ता करायचंय.
सगळं झालंय, फक्त मला नाश्त्याला बसायचंय. माझ्या रूम मधला एक घड्याळ आहे, त्या घड्याळाला ना 9:30 वाजले होते मगाचपासून.
मम्मी 9:30 नाही, मी आता पॉइंट सांगते.
हा
यांचं घड्याळ लई दिवस झालं बंद पडले, मग त्यांनी या घड्याळावर कशाला डिपेंड राहायचं?
तर मी
पण मला
त्यांना
सांगते ना.
हा
मोबाईल नाही का घड्याळ बघायला?
आणि हा तुम्हाला लई मोठी सरप्राईज देणार आहे. ऋतून मी जाणार आहे फिरायला, फक्त ऋतू आणि मी. हा, कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला सांगू आम्ही, बरोबर ना ऋतू?
हो, लवकरच तुम्हाला पण सांगू.
हा, तर मी ऋतूला
नाही, हे खतरनाक आहे बरं का, मला पण सांगितलंय हा प्लॅन, पण त्यांचा प्लॅन दोघांचा खतरनाक मिळलाय. आणि लवकरच अजून एक गोष्ट आहे, डप्पा
इकडे बघा ना तुम्हाला
नवीन वर्षावर खूप
डप्पा.
असा धप्पा भेटणार आहे ना तुम्हाला मस्त आहे की बघण्यासाठी बर का तो पण. आणि मग मी ऋतूला घेऊन गेले ना, तो पण लय मोठा धप्पा आहे.
हा हा तो तर लय मोठा आहे,
आणि पण मी घेऊन जाणारच आहे ऋतूला. मी ऋतूला फिरायला नेणार, मी आणि ऋतू, मी आणि ऋतू, फक्त ऋतू आणि मी.
फक्त दोघच जण.
बाकीचे घरातले खाऊ नाही तर नाही खाऊ, मला काय घेणं नाही. मी तिला घेऊन जाणार म्हणजे जाणार.
नाही खरंच जाणार आहे हे दोघ जण.
हा
आणि ऋतुवाहिनीची खूप दिवसापासून इच्छा आहे तिकडे जायची आणि जाणार आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की मित्रांनो, जो डप्पा भेटणार आहे ना तो डप्पा खूप मोठा आहे, तो लवकरच भेटणार आहे.
बस.
हा काय आधी?
निघा.
आम्हाला मामा जेवण बनवायला.
हा.
मामा जिंदाबाद.
मामा जिंदाबाद आहे. असंच जा.
मी जाणार.
काय नाही, चपात्याने आले तरी चालेल ना द्या, चपात्याने आले तरी चालेल.
भात होतं का नाही?
भाताव भाताव जगत राजमामा फक्त भात होतो, चपात्याने येत. आम्ही भात खाऊ, तुम्ही जा.
भाकरी येत्या.
भाकरी भाकरी येते का? नको भाकरी नको.
तुम्ही खाते का भाकरी?
नाही, भाकरी नको.
येते सांग.
हा, भात खाऊ आम्ही. किती तुम्ही 15 दिवस जाणार आहे का?
आम्ही जाणार आहे फिरायला.
जा 15 दिवस.
ऋतून मी जाणार आहे, ऋतू आणि मी.
ए, जा घ्या, द्या.
पिऊला घेऊन जा आम्हाला, पिऊला नको ठेवू.
पिऊला नका ठेवू.
पण मी बाटली घेऊन जाणार आहे.
नाही, ती माझी वाटली, ती राहू द्यायची. चला.
तर चला मित्रांनो, मी पण आवरून घेतो, यांचं चालूच राहील. जा मम्मी, तुम्हाला कुठं
चला मित्रांनो, सगळ्यांना माझ्यातर्फून बाय बाय.
चला.
Bye bye.
चला, बाय बाय.